गाभ्याच्या जवळपास पोहोचलोच आहो. तर याच्यानंतर पांढरा गाभा निघेल असा. ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. हे पांढरा गाभा खाण्यासाठी खूप उत्सुक आहे. अजय, योगेश, जितू.
तिकडे साफ केलं असं निघत नाही.
गाव हे गाभा.
वरती घे, वरती घे.
आणि हा असा दिसते म्हणा.
असा पुरा पांढरा शुभ्र. ते एकदम हवा लागल्यावर हा कडू लागतो मग.
हवा नाही लागू द्यायची त्याले. तर आपले योगेश दादा थोडं तोडत आहे तिकडं. तर हे खाऊन पाहू का?
नाही.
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 नाही. तर हे बघू शकता पूर्ण हे लोक वाट बघत आहे. हा, हे तो लागला बिल्ला. मित्रांनो, हा बोंदा अशा प्रकार असते. तर बघू शकता सगळे आपले कामाला. मित्रांनो, आपल्या योगेश भाऊनं पूर्ण पायली फोडली आहे. तर आपल्याला तुम्हाला मी पांढराला गाभा दाखवतो, बघू शकता. तर बघू शकता ऑपरेशन केलं आहे, बघू शकता तुम्ही.
तो गाभा पा, गाभा कसा दिसते.
हा, हे गाभा, हा, हा, हा.
पांढरा गाभा पा. त्या गाभा.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बोंदा राहते. हे पाहिली होते. आणि आपले पूर्ण हे वाट पाहून राहिले. हा, धरून ठेवते. हा, धरून ठेव. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आणि मोहरम नंतर मी ब्लॉग शूट करतो आणि आमच्याकडे पाऊस खूप येत आहे. तर आता आम्ही बोंदा, आणि तुम्हाला माहीत नाही, मी तुम्हाला दाखवतो. तर ते खाण्यासाठी जातो जंगलामध्ये ते पण. तर चला मग. आणि आपले पुरुभाऊ आणि शेषूदादा, शेषूदाचा हॅपी बर्थडे आज. तर आपले पुरुभाऊ बघू शकता आणि आपले दोघं जण येत आहे मागून. तर चला मग जाऊ आता बोंदा खायला. मित्रांनो, आमचे पबजीचे क्लॅनचे मिळाले आहे. तर आपले योगेश दादा, तर हे बघू शकता. तर बघू शकता हे आपले योगेश दादा. आणि योगेश दादाचा हा पूर्ण वावराचा पट्टा आहे. तर बघू शकता याचं सोयाबीन आहे, इकडं पराठी आहे. तर आता आम्ही चाललो बोंदा खाण्यासाठी. तर चला मग. तर आपले पुरुभाऊ बघू शकता इथं प्रशिक्षण करता, नाल्यावर पूर येऊन आहे आमच्या ह्या का आपल्या. तर बघू शकता आपले पुरुभाऊ. तर सांग थोडं काहीतरी.
का सांगा, वरच्यावाल्याचे उपकारच तेवढे होऊन बसले आमच्या उरावर. हे धरण फुटलं, योगेशच्या वावरातून अशी धार गेली. सना ना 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 बरं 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 पाणी वाजते.
अपने को क्या है? अपने को सिर्फ पानी निकालना है।
मित्रांनो, आम्हाला ह्या एवढ्या मोठ्या पूरच्या याच्यातून आम्हाला जायचं आहे. तसे आपले शेदा समोर जात आहे, तर पुरुभाऊ आपले.
हो, चला माझ्या माग माग या.
हो हा, भाऊच्या मागं मागं आपण चाललो जाऊ. तर चला मग, चांगला. हा ए घसरते पूर्व पूर्व पाहिजे. तर बघू शकता तुम्ही, एवढ्या पाण्यातून आम्ही चाललो. तर आपले पूर्व <laughs> मागं मागे येऊन राहिले आपल्या. तर मित्रांनो, आम्ही नाला पार केलाय. तर बघू शकता पूर असा आहे हा इकडं ना. आम्ही चाललो इकडं. इकडं हे पूर्ण बोंद्याचा एरिया, इकडं बोंदा भेटू शकते. तर मित्रांनो, आम्ही जंगलामध्ये आलो. तर आपले शेषूदादा बघू शकता बोंद्या झाडाला कटाई चालू आहे. तर हे आपलं बोंद्याचं झाड आहे पूर्ण, 1 2 3 4 इथून पूर्ण बोंद्याचं झाड आहे. तर बघू शकता पहिले इथं कोणी का कारनामा करून ठेवला. तर आता आम्ही हे बोंद्याचं झाड आहे.
एवढं वरून फुलला का बे तो?
तर आमचे पूर्व पहा किती घाईत दिसत आहे, समोर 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 नाचून राहिले ते झाले.
आणतो बाय.
मी जातो पाहिजे. ते योगेश दादा कापून राहिले त्याले. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे कापले जाते कुऱ्हाडीनं. आणि आपले करण दादा हाफ पॅन्टवर आले काहून का. तर मौसम चांगला आहे ना आजचा, तर म्हणून पा पा आपले पुरुभाऊ पा, पुरुभाऊ पा, पहिला खायला सुस्ती नाही, खायला सुस्ती नाही करत हो. बघू शकता पाय अजा, पाय अजा, पाय अजाले सुस्ती नाही.
बे मच्छी बे मच्छी.
अबे ज्याचा बर्थडे आहे, त्याचा बर्थडे आहे, त्याले तर दे खाले बॅडा.
हो बे, खालचं राहिलं बे सगळं.
हो ना.
काढ ना बे ते.
तर बघू शकता पाय कसं खाऊन राहिला आहे.
खाली राहिला माल.
माल खाल राहिला म्हणते. कोणता माल आहे मला बघू शकता. पाहू दे ना. ए अजा पाहू दे बे. ए ए
थांबा ना बे, थांबा ना.
असे काही करताय बुवा, खासाठी सोडून दे.
कोण
तर
आरामात बे.
तर आपण दूर राहू, खाण्यापायी खूपच खूपच होऊन जाईल. तर आपले पाहू शकता कसे कापून राहिले. तर आपला पंढरी शेठ पाहू शकता, पंढरी शेठ. मित्रांनो, बोंद्याची तुम्हाला नाही का हे दाखवतो, पायली दाखवतो. हे बघू शकता, हे पायली आहे, याला पायली म्हणल्या जाते. आणि आता याला कसं कापा लागते हे. हा, तो पाय, तो पहिला खाऊ शकतो, तो पहिला खात आहे. तर बघू शकता अशा अशा प्रकारे कापल्या जाते, अशा प्रकारे. हा, अशा प्रकारे कापले जाते. आणि आपले पूर्वा बघू शकता कसे बघून राहिले. हा, त्याले द्या पहिलं. हा, घाई नवा करून ए बाबा, ए बाबा. तर बघू शकता कशी घाई करताय. ए लायन पाहू दे. तर आपले करण भाई लागले कामी, पाहू दे ना रे. तर मलाच भेटत नाही बुवा.
मित्रांनो, हा बोंदा अशा प्रकारे असते, तर बघू शकता सगळे आपले कामाला लागले. मी पण कामी लागतो, खाऊन भेटतो. तर अजून दुसरा फोडू आपण. तर मित्रांनो, आता आपल्या नुकताच जुळले आपले रवी महल्ले, तर त्याला फोन केला तर तो झोपून होता, तर आता तो आला. तर आपले मोहन दादा पण आले, तर बुलेटवाले, तर बघू शकता ते कास्तकार आहे बिलकुल आपले. तर आता जाऊ आपण त्याच्याकडे, बोंद्यावाल्याकडे. मित्रांनो, आपले पुरू दादा जे आहे ते आता बघू शकता आपले कटाई चालू आहे.
अरे
इकडे बघा थोडेफार, तर सांगा 2 मिनिटं.
या मी कसा फोडतो तो पा. जा पोट्टेवा
घे.
पानुरी.
येत आहे का बाबा?
आणि काय गाबा
तर
ये बड़ी ही विचित्र और वाहियात बात की है आप।
हे मजा की मजाक म्हणजे आपल्याला सांगून राहिले तर खरं आहे ते. हा, आता बघू शकता गाबा कोणता आहे.
गाबा गोडा बापू गाबा या गाबा इथं आहे.
अच्छा, हे पोटे आपले हसून राहिले, बघू शकता तुम्ही.
पोट्टेवा खाता का रे गाबा? आणि ह्या गाबा पोट्टे खाते पांढरा. अरे पोट्टे गाबा खायले.
अशा प्रकारे आपले पुरुभाव फोडत आहे. आणि बाकीचे पोटे बा कसे झाले तिकडं, फक्त ते आयते खाले आले. तर आपले पुरुभाऊ बहुत मेहनत करून राहिले. तर बघू शकता या गाबा म्हणते, ह्या इथं गाबा आहे म्हणते, कोणता आहे इथं मी बघितला तर नाही, तर आता दाखवू देतो आपल्याला. मित्रांनो, हे जर पानोरी जी दिसत आहे ना, ते त्याला पानं म्हणते आपल्या गावठी भाषेत. ते पानोरी जी आहे ना, ते जर पुरुभावली जर रुतली पाय लावत परत इकडे येणार आहे.
गाब्याच्या जवळपास पोहोचलोच आहोत. थोड्या वेळात गाबा निघेल. मग त्या पानुऱ्या काढा लागते. मग असा पलकावून गाब्याच्या जवळपास पोहोचलोच आहो. तर याच्यानंतर पांढरा गाभा निघेल असा. ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा.
भाऊ.
अरे बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था।
हे पांढरा गाभा खाण्यासाठी खूप उत्सुक आहे अजय, योगेश, जितू.
हा, तर फायनली करण पाहिजे ना आपला बोंदा तोडला, बघू शकता.
आता तो त्याचं ऑपरेशन करण्यात येत आहे.
तर त्याचं ऑपरेशन करणार आहोत आम्ही आता पूर्ण खोलून पूर्ण त्याचं, बघू शकता. हा गाबा काढणार आहोत. कोणता आला?
पहिले ते बाहेर
पांढरा आला. तर
असा फाडेल तो, मग गाभा निघेल.
देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा।
मित्रांनो, आता आम्ही बोंदा पूर्ण तोडला आहे, तर आता आम्ही जात आहोत रस्त्यावर.
दाखव ना बे गाभाला.
तर बघू शकता आम्ही पूर्ण आपली पलटण बघू शकता. तर आपले पूर्वभाऊ चालले समोर, तर आपण मागं मागं आहोत त्याच्या. तर चला, तर हे आपल्या शिशदादा बघू शकता, बघू शकता, बघू शकता तुम्ही कशी.
शशीभाऊचं दाखव ना बे, तिकडून समोरून घे ना. शशीभाऊचा समोरून घे ना.
हा बोंदा बघा कसं घेऊन चालले. तर अरे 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 अरे, आणि आपले पाण्यातून प्रवास करता बघू शकता तुम्ही आपले मोहन दादा बी. अरे बोंदा बघा बोंदा, आणि आपले अजय दादा. तर आता आम्ही रस्त्यावर चाललो, मग भेटू आता. त्या बोटरा आणला म्हणते आपला मोहन.
अशा प्रकारे गाभा राहते. आता बघा तुम्ही गाभा फोडण्याचा आनंद कसा राहतो तो.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा।
आता पायली खूप मोठी दिसत आहे. तर बघू शकता आपले योगेश दादा त्याला तोडत आहे. तर आपले पुरुभाऊ आता थोडंफार सांगणार आहे.
गावंडे BSF कंपनीमध्ये कर्मचारी, ते बोंद्याचं ऑपरेशन करत आहे. बोंदा बघा तुम्ही कशा प्रकारे आहे तर त्याचं खोड बघा आणि साल बघा.
उडे म्हणताय म्हणा, आमच्या इथला कंट्रोल संपला म्हणा एक महिन्याचा.
आता पाऊस खूप पडून राहिला, ते एक महिन्याचा कंट्रोल काही आम्हाला मिळाला नाही. आता आम्ही आता कंदमुळाच्या मागे लागलेलो आहोत, त्यामुळे आता कसा राहते तुम्ही बघा पुढे.
मित्रांनो, आपल्या योगेश भाऊनं पूर्ण पायली फोडली आहे. तर आपल्याला तुम्हाला मी पांढराला गाभा दाखवतो, बघू शकता. तर बघू शकता ऑपरेशन केलं आहे, बघू शकता तुम्ही.
तो गाभा पहा, गाभा कसा दिसते.
हा हे गाभा, हा हाय हाय.
पांढरा गाभा पा, पांढरा गाभा पा,
लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग।
त्या गाभा
त्याच्यात मला लई.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बोंदा राहते. हे पाहिली होते आणि आपले पूर्ण हे वाट पाहून राहिले. हा धरून ठेवते, हा धरून ठेव. तर बघू शकता तुम्ही. हा पूर्व
काहीच नव्हते गोड.
का होय गाभा
वरती घे, वरती घे.
आणि हा असा दिसते म्हणा.
असा पुरा पांढरा शुभ्र, ते एकदम हवा लागल्यावर हा कडू लागतो मग.
शर्म है कुछ? कुछ शर्म हया है तुम्हें? शर्म है?
हवा नाही लागू द्यायची त्याले. तर आपले योगेश दादा थोडं तोडत आहे तिकडं. तर हे खाऊन पाहू का?
नाही.
नाही. तर हे बघू शकता पूर्ण हे लोक वाट बघत आहे. हा हे तो लागला बिल्ला. तर बघू शकता बोंदा जी आहे ना एवढा गोड आहे की याच्या माशा लागून राहिल्या.
ते माशी दाखव एक.
बरोबर आहे.
कुठं माशी दाखव? हे बघू.
उडली.
हे बघा माशी,
अरे भाई माशा लावत. तर बघू शकता तुम्ही.
हे बघा माशी, माशी कशी चाटून राहिली, माशी कशी गाभा चाटून राहिली बघा.
हा कुठे गेली? कुठे गेली? हा हे आली, हे आली, आली.
बसून राहिले बघू शकता इथं पंगत वाढायची आहे आता. तर आपले कापून सगळं झाल्यावर नाही का, तर बघू शकता आमचे मोहन दादा खाऊन राहिले.
मोहन पाय कसा खाते.
कसा खाते, कसा खाते,
घे रे अजय. हाय हाय.
कसा आहे रे?
छान आहे, छान.
अच्छा छान.
ते आतर ना बे, ते पानुऱ्या.
कसा
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
आहे रे रवी?
छान आहे.
इसे खाया जा सकता है, इसे खाया जा सकता है म्हणा.
टेस्ट बघायची आहे मला.
बरं आहे, बरं आहे. बघू शकता कसे वाट बघत आहेत आपले पूर्व.
हे वर्ल्ड कप पाणी रे.
हा ते वर्ल्ड कपच होते. ते वरती दाखव रे, ए सीधा वर्ल्ड कप, ए वर्ल्ड कप वरती घे. अरे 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 ते बघू शकता, बघू शकता तुम्ही कशी कशी हे करता, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता हे आपले
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
तर खरा माल जो आहे इकडे आहे. तर हे
मी कुऱ्हाडीच घालतो.
अबे दे ना बे.
नाही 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 नाही, ए सीधा, ए सीधा याच्यात हे अरे पाहिली आहे ना रे, हे खरी जे पाहिली आहे. तर आपले पूर्व भावना आम्ही इथं बघू शकता ते झगडा चालू आहे खाण्यासाठी. तर बघू शकता आपले योगी दादा पूर्ण कापकूप करताय,
त्याच्यावर एक तुकडा होत होता.
काप करत आहे, तर पूर्ण जोड करताय
त्याला भेटलं.
आपले खुरप.
थांबा
कसं आहे, कसं आहे बे
तिकडे वेगळं काढलं.
आपले योगी दादा इकडे
झालं, दोन झाले.
शेतभर भेटलं मला लगेच भेटलं.
साले मजाक बना के रखते हो।
घेऊन गेले बे.
पलटून दे मोकर.
घाईपा घाईपा किती आहे ते बघू शकता तुम्ही. घाईपा घाईपा
एक दिन मध्ये.
पाय कशी
ए सफेद कपड़ा, ओ ओ,
अशी झगडे करताय बुवा खतरनाक. तर आमचं सगळं खाणं वगैरे झालं. तर आता आम्ही गावाला म्हणजे घराकडे निघत आहोत. तर चला मग, तर आपले योगेश दादा समोर आहे, तर बाकीचे सगळे पळाले पहिलंच. तर आता आम्ही जात आहोत. तर आपले पुरू दादा थोडं त्याला विचारू कसा होता आता गाबा सांग.
ते गाभा मस्त होता. मुलं खूप हे करत होते खासाठी. योगेश गावंडेला त्रास देत होते गाभ्याला, कारण की गाभा वाटप त्यांच्याकडे होता.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म आया है?
हो हो हो.
आणि ओरिजिनल गाभा तो योगेश गावंडे आणि त्यांना खरी चव माहीत पडेल खाल्ल्यावर. अशा प्रकारे बोंद्याचा कार्यक्रम निपटलेला.
तर ब्लॉगले मी इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.